नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की दोन हजार पंचवीस कसं गेलं कळायला सुद्धा नाही. आणि दोन हजार पंचवीस म्हणजे मित्रांनो माझं म्हणजे हे वर्ष दोन हजार पंचवीस जे होतं ते माझ्यासाठी एकदम लकी होतं. लकी म्हणजे असं होतं की यूट्यूब फॅमिली, फेसबुक फॅमिली आणि इन्स्टा फॅमिली जे फॉलोअर्स, सबस्क्रायबर आणि जे माझे भाऊच म्हणणार मी त्यांना, माझ्यापेक्षा लहान असतील किंवा माझ्यापेक्षा मोठे असतील, त्यांनी मला एवढं प्रेम दिलं दोन हजार पंचवीसमध्ये. तसंच प्रेम दोन हजार सव्वीसमध्ये पण असू द्या. नवीन नवीन विषयावर सुरक्षा रक्षक मंडळाचं भरतीबद्दल किंवा नवीन नवीन टॉपिकवर आपण व्हिडिओ घेऊन येणार आहेत मित्रांनो. तर दोन हजार पंचवीस खरंच एकदम मला नवीन भाऊ भेटले, लहान असो किंवा मोठे असो, खरंच एकदम मस्त वाटतंय मित्रांनो. यूट्यूब चॅनल जे आहे माझं, ते यूट्यूब चॅनल ऑलमोस्ट आठ हजार सबस्क्रायबर झाले मित्रांनो माझे. तर ते माझे सबस्क्रायबर नाही आहेत, ते माझे भाऊ आहेत, लहान भाऊ आहेत आणि मोठे भाऊ आहेत मित्रांनो. कारण की माझे विचार त्यांना आवडले आणि डायरेक्ट डी एम करतायत मला, डायरेक्ट मेसेज करतायत की कुठं कुठं काय प्रॉब्लेम झालेत, भरतीबद्दल विचारतायत. माझ्या बंधू भगिनी असतील, भगिनीसुद्धा आहेत, विद्यार्थिनीसुद्धा आहेत, विद्यार्थी आहेत. तर व्हिडिओच्या म्हणजे जसं मी व्हिडिओ टाकतो त्या अनुषंगाने मला एवढं डी एम येतात की असं वाटतं ना की आपल्या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे. बेरोजगारी अशी आहे की जे उमेदवार आहेत, जे विद्यार्थी आहेत, एवढे शिकलेले आहेत, पण जॉब नसल्या कारणास्तव सुरक्षा रक्षक मंडळ हा एक ऑप्शन भेटलेला आहे मित्रांनो विद्यार्थ्यांना. हा एक म्हणजे ही एक समजा डिपार्टमेंट आहे, हे डिपार्टमेंट यांना असे आहे की या डिपार्टमेंटमध्ये आमचं काम होऊ शकतं. पण मित्रांनो असं आहे की गव्हर्नमेंटच्या रूलनुसार आपल्याला चालावं लागेल. ऑनलाईन भरती निघणार आहे नवीनच जी आरनुसार, तर ती भरतीची जशी अपडेट येईल ऑनलाईन भरतीची, तसं आपण त्याच्यावर रिसर्च व्हिडिओ बनवणार आहे. कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे, कसं काय आहे, हे सर्व आपण डिटेल्स टाकणार आहेत मित्रांनो. तर आता सध्या जशी अपडेट येईल तसं आपण व्हिडिओ बनवणार आहेत. तर दोन हजार पंचवीस माझ्यासाठी काय, माझे जे बंधू आहेत, माझे भाऊ बहिणी आहेत, त्यांच्यासाठी पण चांगलं गेलं असेल. मी आशा करतो की दोन हजार सव्वीस जे आहे ते जे आपले नवीन मला माझ्या फॅमिलीत जॉईन झालेले त्यांचं पण दोन हजार सव्वीसमध्ये मंडळात असो किंवा दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये असो काम होऊन जावे हे देवाला मी प्रार्थना करतो. कारण की बघतो मित्रांनो, मी इंस्टावर जसं व्हिडिओ टाकला तसं मला डायरेक्ट डी एम येतात, फेसबुकला असेल किंवा यूट्यूबला असतील. तर मनाला कुठंतरी वाईट वाटतं मित्रांनो की एवढे शिकलेले आहेत, म्हणजे दहावी पण आहेत, बारावी आहे, ग्रॅज्युएशन आहे, I T I झालेले पण आहेत. की कसं होतंय मित्रांनो, शिक्षण तर सर्वांचं होतं पण नशिबाच्या पण गोष्टी असतात मित्रांनो. नशीब जसं असतं तसं त्या हिशोबाने कामाचं आपल्याला ड्युटी भेटते किंवा काम भेटतं समजा, जे जे आपलं क्वालिफिकेशन आहे त्या हिशोबाने. पण बरेच असे विद्यार्थी आहेत की ग्रॅज्युएशन होऊन किंवा I T I होऊन त्यांना जॉब नाही आहे मित्रांनो. एक आता सर्वीकडे तुम्हाला पण माहिती आहे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम झालेली आहे, तर त्या अनुषंगाने एकदम बोगस काम झालेलं आहे. तर कुठंतरी विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना असं वाटतं की सुरक्षा रक्षक मंडळ हे चांगलं आहे, चांगलं तर आहेच, पण आता ऑनलाईन भरती निघल्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा दोन हजार पंचवीसमध्ये मला तुम्ही जेवढं भरभरून प्रेम दिलेलं आहे त्याच्या धन्यवाद आहे मी सर्वांना. त्याच्यानंतर दोन हजार सव्वीस बी तुमचं सर्वांचं सुख समृद्धीचं जावो आणि तुमचे जे कामं रखडलेले ते कामं पण संपूर्ण सॉल्व्ह व्हावेत ही मी देवाला प्रार्थना करतो. आणि आजचा जो विषय आहे त्या विषयाकडे जाऊया मित्रांनो आपण. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे नागरिक संरक्षण दल हे तुम्हाला माहितीच असेल. नागरिक संरक्षण दल म्हणजे सिव्हिल डिफेन्स, नागरिक संरक्षण दल नवी मुंबई समूह ठाणे. मित्रांनो, नागरिक संरक्षण प्राथमिक पाठ्यक्रम म्हणजे नागरिक संरक्षण दल जे त्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत पाच दिवसाची ट्रेनिंग आहे मित्रांनो. पाच जानेवारी ते नऊ जानेवारीपर्यंत ट्रेनिंग आहे. तर ती ट्रेनिंग वेळ आहे एक ते साडेपाच ह्या दरम्यान ती ट्रेनिंग असणार आहे मित्रांनो. ही नवी मुंबईसाठी मित्रांनो फक्त. तर ही तुम्ही जर ट्रेनिंग घेतली तर पाच दिवसाची ट्रेनिंग आहे. ही ट्रेनिंग जर घेतली तर तुम्हाला डिटेल्स त्याच्यामध्ये सर्व कोर्स, कोर्सचे नाव प्राथमिक, प्राथमिक म्हणजे तुम्हाला माहिती आहे प्राथमिक म्हणजे काय, तर त्याच्यात जे बेसिक आहे ते आपल्याला शिकवणार आहे मित्रांनो. तर त्याच्यात आपण बघूया प्रशिक्षणाचे विषय. आलं का लक्षात? पाच दिवसात जे आपल्याला प्रशिक्षण भेटणार आहे त्या विषयाबद्दल आपण जाणून घेणार आहेत मित्रांनो. तर आपत्ती व्यवस्थापन म्हणजे आपत्ती म्हणजे कुठं आता समजा कुठं कुठं पूर येतात किंवा भूकंप होतो किंवा कुठं ॲक्सिडेंट वगैरे होतात, तर त्या ठिकाणी आपल्याला हे जर आपण कोर्स केलेला असेल तर आपल्याला तिथं मदतीसाठी बोलवतील मित्रांनो. त्याच्यानंतर हे अग्निशामक, आग लागली वगैरे कुठं बिल्डिंगमध्ये, मॅनपॉवर कमी असली तर ते आपलं सिव्हिल डिफेन्स म्हणजे नागरिक संरक्षण दलचे जे स्वयंसेवक आहेत त्यांना कॉल करून ते बोलवतील की बुवा या आणि असं असं आपल्याला गरज भासणार आहे तिथं. दुसरा पॉईंट तो झाला प्रथम उपचार. प्रथम उपचार तुम्हाला माहितीच आहे. आता समजा एखाद्या आस्थापनामध्ये किंवा प्रायव्हेट कंपन्यांमध्ये किंवा कुठं बांधकाम असेल किंवा कुठं एखाद्या व्यक्तीला अटॅक येत असेल तर अटॅकच्या प्रथम उपचार काय असतो. त्याच्यानंतर समजा कोणाचा पाय मोडला, कोणाचा हात मोडला, त्याचं म्हणजे प्राथमिक उपचार म्हणजे त्याच्यात सर्व आलं मित्रांनो. त्याच्यानंतर हे नियंत्रण व नियंत्रण म्हणजे आता समजा एक कुठंतरी काहीतरी असं दंगा फसाद दिसतोय तर ते नियंत्रणात आणण्यासाठी ते पण त्याच्यामध्ये आपल्याला प्रशिक्षण देणार आहेत. त्याच्यानंतर फोन कॉल किंवा आपल्याला समजा नियंत्रण नियंत्रण म्हणजे तेच समजा नियंत्रण आपल्याला होत नसेल तर आपण पोलिसांना कॉल करूया किंवा फायर ब्रिगेडला कॉल करूया, जे काही म्हणजे जसं हे तसं. त्याच्यानंतर हे अडकलेल्या नागरिकांची सुटका. आता समजा भूकंप झाला, घरं पडतात कुठं कुठं, डोंगर कोसळले, आता मागे मग इकडं रत्नागिरी साईडला, कोकण पनवेल साईडला, तर तिथं अख्खं गाव पूर्ण दाबलं गेलं होतं. तर एन डी आर एफची टीम, त्याच्यानंतर अग्निशामक दल, पोलीस फोर्स, आर्मी फोर्स आणि त्याच्यानंतर नागरिक संरक्षण दल हे स्वयंसेवक सुद्धा तिथं असतील असा माझा अंदाज आहे. कारण की आता मी आता हे मला फर्स्ट टाइम कळालेलं आहे, तर मी हे जागृत करतोय विद्यार्थ्यांना की सर्व जे विद्यार्थी आहेत नवी मुंबईमध्ये, जे न ठाणे जिल्ह्यात जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांनी हा कोर्स पूर्ण करावा की जेणेकरून तुम्हाला याच्याबद्दल तुमचं म्हणजे हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा विचारलं जाईल. असं हे बेसिक आपल्याला पाच दिवसाची ट्रेनिंग देणार मित्रांनो. त्याच्यामध्ये महिला पण घेऊ शकतात, चाळीसच्या आतमध्ये पाहिजे वय मर्यादा, दहावी पास पाहिजेत आणि असं म्हणजे सर्व सी पी आर आहे. सी पी आर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सी पी आर देतात अटॅक आल्यानंतर ते. त्याच्यानंतर कृत्रिम कृत्रिम श्वासने पद्धत म्हणजे ते बरेच असे त्यांचं हे आहे. त्याच्यानंतर रुग्णास वाहून नेण्याची पद्धत. आता समजा आता बघा मागे आता कालच भांडुपला बसने दहा बारा जणांना चिरडलं, बरोबर. तर त्या तशा रुग्णांना आपण वाहून नेण्याची पद्धत म्हणजे त्यांना कसं उचलायचंय, कसं ॲम्ब्युलन्समध्ये टाकायचं, ह्या सर्व गोष्टी त्याच्यात बेसिक शिकवणार आहेत मित्रांनो. तर माझं असं म्हणणं आहे की माझ्या इन्स्टाला जेवढे बी माझे भाऊ आहेत, माझ्या बहिणी आहेत, छोटे मोठे, त्यांनी सर्वांनी हा कोर्स करावा. याच्यापासून तुम्हाला पुढे जाऊन फायदा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बँडेज आहे. बँडेज म्हणजे आता समजून घ्या हात मोडला किंवा पाय मोडला तर ते बँडेज कसं बांधायचं त्यांना, हे सर्व बेसिक नॉलेज, बेसिक कोर्स हा त्याच्यामध्ये शिकवणार आहे मित्रांनो. हे झाल्यानंतर प्रशिक्षणानंतरचे फायदे काय आहेत तर ते जाणून घेऊया आपण. प्रशिक्षणानंतरचे फायदे असं आहे की शासनाचे ओळखपत्र भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर शासकीय प्रमाणपत्र, शासकीय प्रशिक्षण प्रमाणपत्र म्हणजे ते आता पाच दिवसाची आपण जे ट्रेनिंग घेणार आहे ते ट्रेनिंगचं तुम्हाला प्रमाणपत्र सुद्धा भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर देशसेवा, देशसेवेचे अनमूल्य संधी म्हणजे देशसेवा करण्याची तुम्हाला संधी भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर विभागाचे नेतृत्व करण्याची संधी. आता समजा तुम्ही ज्या विभागामध्ये, आता समजा हे ठाणे जिल्ह्यामध्ये, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जसं आमची ट्रेनिंग होणार आहे तसं मी ते सर आहेत, मॅडम त्या सरांना मी विचारणार आहे की दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण आहे काय. जर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जर असेल किंवा प्लॅनिंग असेल तर मग मला डायरेक्ट डी एम करू शकता तुम्ही की सर आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन आम्हाला प्रशिक्षण द्या, तर आपण तसं नियोजन करू आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये डायरेक्ट प्रशिक्षण द्यायला येऊ मित्रांनो आपण. त्याच्यानंतर नागरिक संरक्षण स्वयं स्वयंसेवक सभासद तत्व भेटेल आपल्याला. म्हणजे ह्या सर्व गोष्टी या कोर्स झाल्यानंतर आहे फायदे त्याचे. आणि कोर्ससाठी पात्रता आहे, हा व्यक्ती फक्त भारतीय असला पाहिजे, वयमर्यादा अठरा वर्ष पूर्ण असावे. त्याच्यानंतर कमीत कमी म्हणजे चौथीचं शिक्षण दिलेलं आहे मित्रांनो इथं. पण आता कसं आहे, टेक्नॉलॉजी किंवा सर्व बदलत चाललं आहे, त्याच्यामुळे चौथीच्या पुढचे बी असले तर चालतील आपल्याला. गुन्हेगारी स्वरूप म्हणजे कोणावर पोलीस कंप्लेंट किंवा पोलीस केस नसावी. त्याच्यानंतर शारीरिक आणि मानसिक फिट असावा, की आता समजा तुम्हाला तर माहिती आहे हा कोर्स कसा आहे. त्याच्यानंतर नवी मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामधील रहिवाशां रहिवासी असावा, म्हणजे ठाणे जिल्ह्यातच आहे. आवश्यक कागदपत्र आधार कार्ड, पॅन कार्ड, तीन फोटो, कॅन्सलचे पासबुक आणि शाळा सोडल्याचा दाखला. मित्रांनो एकदम जबरदस्त असं बेसिक आपल्याला प्रशिक्षण आहे, मी स्वतः घेणार आहे. आता मला म्हणजे कसं आहे मित्रांनो, हे बघा, कोणताही कोर्स केलेला हा वाया जात नाही, हा कुठं न कुठं आपल्याला त्याचा फायदा होतो. मित्रांनो कोर्स झाल्यानंतर आपल्याला प्रशिक्षणाचे फायदे काय आहेत ते पण मी वाचून दाखवलो तुम्हाला. शासनाचे ओळखपत्र भेटणार तुम्हाला. त्याच्यानंतर शासकीय प्रमाण शासकीय शासकीय प्र प्रशिक्षण प्रमाणपत्र म्हणजे जे तुम्ही ट्रेनिंग घेणार त्याचं प्रमाणपत्र पण भेटणार तुम्हाला. तर माझं असं म्हणणं आहे की जे विद्यार्थी असतील किंवा विद्यार्थिनी असतील त्यांनी सर्वांनी हा कोर्स करावा, की जेणेकरून तुमचा फायदा आता नाही पण पुढे जाऊन हा फायदा झाला पाहिजे. या अनुषंगाने मी व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो खरंच मी तर हे ट्रेनिंगचा व्हिडिओ तुम्हाला टाकणारच आहे फेसबुकला, इंस्टाला, यूट्यूबला. मित्रांनो आज मी यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे, त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असो किंवा इंस्टाचा I D असो किंवा फेसबुकचा I D असो, आपण हे माहिती महाराष्ट्रभर प्रस म्हणजे प्रसार करणार आहेत. तर याचा फायदा सर्वांनी घ्यावा ही नम्र विनंती. हे हा जो कोर्स आहे हा आपल्याला बिल्डिंगमध्ये सुद्धा किंवा गावी कुठं गेलो तर हा आपल्याला उपयोगी पडणार आहे मित्रांनो, कारण की हा कोर्स बेसिक नॉलेज त्याच्यात सर्व शिकवणार आहेत आणि देशसेवा देशसेवा करण्याची संधी तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. याचा युनिफॉर्म वगैरे सर्व आहे, हे नंतर डिटेल्स सर्व जसं माझी ट्रेनिंग पूर्ण होईल, समजा जी पाच दिवसाचा कोर्स आहे हा पूर्ण झाल्यानंतर पुढची प्रोसिजर कशी राहील ते पण मी ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो आता मला कमेंट येत आहेत की भरती कधी आहे. मी पहिलेच बोललो की शासनाच्या अंतर्गत ही भरती राबवण्यात येणार आहे, ही ऑनलाईन भरती असणार आहे. आपली सुरक्षा रक्षक मंडळाची गोष्ट करतोय मी, तर ती जशी अपडेट येईल आपल्याकडं तसं आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहेत मित्रांनो. तर काळजी घ्या. दोन हजार सव्वीस तुमचा सर्वांचा सुख समृद्धीचं जावो. परत पुन्हा मी तुम्हाला विश करतोय. माझं पण दोन हजार पंचवीसला तुम्ही एवढं प्रेम दिलं, पुढच्या वर्षी पण असंच प्रेम असू द्या. नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन काहीतरी गोष्टी, माझे विचार तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.